नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विनोद ट्रॅव्हलर. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आपण आलोय गॉड्स ऑन सिटी केरळमध्ये. मंडळी हे बघा किती सुंदर वातावरण आहे. आम्ही आहोत केरळमध्ये आणि ह्या सुंदर सुंदर सुंदरसा परिसर आणि केरळमध्ये आपण आहोत. आज आहे तारीख 27 तारीख आहे आज. आणि जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की आपण लक्षला त्याच्या कॅम्पला सोडलेलं आहे. Thrissur मध्ये आहोत आपण, केरळाचं स्टार्टिंगचं शहर आहे आणि इथे आपण आहोत आणि आपण इथे 3 दिवस आहोत. सो आता आपण THRISSUR थोडंसं एक्सप्लोअर करू. लक्ष ऑलरेडी कॅम्पमध्ये आहे आणि आपल्याकडे 3 दिवस आहेत, आजचा, उद्याचा आणि परवा आपण तो येणार आहे रिटर्न, त्याला घ्यायला जायचं आहे. सो 2-3 दिवस आहोत आपण इथे. सो आज आता या Thrissur चं आपण जरा शूट करू, इथे काय काय बघण्यासारखं ते बघू. Thrissur मध्ये भरपूर देवालय आहेत, भरपूर प्रकारचे मंदिर आहेत. काही थोडंसं आता इकडच्या आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो आहे त्या हॉटेलच्या ओनरला विचारा आणखी काय काय बघण्यासारखं, ते म्हणणार मंदिरं तर आहेत, त्याबरोबर इथे एक थोड्याच अंतरावर जाऊन तुम्हाला एक टॉप हिल स्टेशन आहे, थोडंसं टॉप हिलवर एक गार्डन आहे, तिथून तुम्हाला थोडासा Thrissur चा व्ह्यू मिळतो, ते पाहाल. आणि त्याच्यानंतर काही आणखीन गणपती आहेत, झू आहेत, ते तुम्हाला गणपतीचं देऊळ आहेत आणि झू आहेत, तर ते तुम्हाला पाहायला मिळेल. थोडंसं आपण उद्या फेरफटका मारणार आहोत पूर्ण दिवस, सो तो सुद्धा व्हिडिओ सेपरेट येईल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपासचं ठिकाणं, थोडंसं इकडचं खाणं एक्सप्लोअर करू, इकडची वेगळं काय पद्धत आहे ते आपण एक्सप्लोअर करू आणि आम्ही जिथे हॉटेलमध्ये राहिलो थोडासा त्याचा तुम्हाला रिव्ह्यू देतो. चला आपण जाऊया. सो हे असं हॉटेल आहे आणि आम्ही सेकंड मजल्यावर आहोत. समोरचा परिसर हा असा आहे, खूप सुंदर परिसर आहे हा. आजूबाजूला नारळाची झाडं, केळीची बाग आहे पूर्ण, तेव्हा तिकडे पण नारळाची झाडं आहेत पूर्ण आणि इकडे पण केळीची बाग, सुपारीची झाडं. सो अशा सुंदर एरियामध्ये सुंदर असा हा आपला हॉटेल आहे आणि तिथे आपण राहिलेलो आहे. आणि ही आपली रूम आहे बघा, ही रूम आहे. तुम्हाला पटकन रूमची टूर देतो. आस्था आणि वेदिका आहे, आमची तयारी चालू आहे. सो हा आपला हॉल आहे, हा बघा एवढा मोठा हॉल आहे, इथून तुम्ही बघाल हॉल आहे. एक आपल्याला बेड दिलेला आहे, दोघे तिघे जण आरामशीर झोपू शकतो आणि AC आहे तिकडे आणि नंतर TV पण दिलेला आहे आणि क्वाईट मोठा रूम आहे, 2 वॉर्डरोब आहेत छानपैकी. आणि इथे एक त्यांचं किचन टाईप त्यांनी केलेलं आहे. सो हे बघा, एवढं छानसं असं किचन टाईप केलेलं आहे. तुम्ही आणून पाहिजे तुम्हाला काही गरम जेवण बिवण करू शकता, इथे असेल तर करू पण शकता तुम्ही. आणि इथे बेसिन दिलेली आहे आणि ही इथून टॉयलेट आहे. टॉयलेट आणि एवढं खूप मोठंच्या मोठं टॉयलेट, गिझरसुद्धा आहे. सो त्यात तुम्हाला गरम पाणी 24 तास अवेलेबल आहे इथे. खूप सुंदर आहे आणि एकदम मस्त वातावरणात. म्हणजे आता इथे पण बघा तुम्ही, हे इकडे ओपन केलं तर इकडे पण खिडकी आहे. इथे पण मोठीच्या मोठी पूर्ण खिडकी आहे, असं दाखवते बघा. सो तुम्हाला लाईट लावायची काही गरज नाही आहे, एवढी हवा आणि हवा खेळती राहील. परत लाईटसुद्धा आहे इथे. सो खूप छान आहे. सो वेदिका, कसं वाटलं?
सुंदर आहे रूम, छान आहे.
सुंदर आहे, छान ठिकाणी आहे ना, हवेशीर आहे,
हो, बाजूला पण मस्त छान ग्रीनरी आहे.
छान ग्रीनरी आहे. ओके, आणि इथे तुम्हाला डेस्क दिलेला आहे, तुम्ही काम करू शकता. सो माझं ऑफिसचं कामसुद्धा चालू आहे, सुट्टीवर नाही आहे मी. सो थोडं साईड बाय साईड ऑफिसचं कामसुद्धा चालू आहे. सो मंडळी, अशा तऱ्हेने तुम्हाला ही रूम टूर दिली. साधारण आम्हाला ह्या रूमचं भाडं पडले आहे साधारण 1500 पर डे. आम्ही 3 दिवस इथे आहोत, ऑल इन्क्लुझिव्ह, म्हणजे टॅक्सेस इन्क्लूड आहे ह्याच्यात, म्हणजे ब्रेकफास्ट आणि ते बाकीचं इन्क्लूड नाही. ते तुम्ही बाहेरचं तुम्ही करू शकता बाहेर. रूमचा 1500 दिलेला आहे खर्च यांनी, आणि ठीक आहे, वर्थ आहे, छान आहे, एकदम मस्त. आणि तो खालीच इथे रेस्टॉरंट आहे, सो तुम्हाला कुठे जायची जास्त गरज पण नाही आहे. सो चला, आता आपलं ही तर तुम्हाला दाखवून झालं, रूम दाखवून झाली. आता आपण थोडंसं इकडचं जवळचं पार्क एक्सप्लोअर करू. इथे छान समोरच एक छान देऊळ आहे, ते एक्सप्लोअर करू. Thrissur मध्ये तुम्ही या ना तर तुम्हाला खूप छान छान देवळं पाहायला मिळतील. खूप सुंदर इथे भरपूर देवळं आहेत. तर तुम्ही कधी Thrissur ला आलात, केरलाच्या ह्या पार्टमध्ये आलात तर तुम्ही नक्की ही सगळी देवळं एक्सप्लोअर करा. चला, जेवढं होईल तेवढं आपण दाखवूया. आता आपण निघूया पुढे. चला मंडळी, केरळामध्ये आलो आहे आणि नारळ बघा केवढं मोठ्या मोठ्या तिथे. हा सो हा नारळाचा आम्ही विचारलं किती, 45 सांगितलं आणि त्या नारळाचं 40 रुपये सांगितलं. आणि पण आम्ही आता जरा ऊन लागतं म्हणून काय घेतलं होती का, हा लेमन सोडा घेतलेला, जरा थोडंसं गरम गरम होतं तर थोडंसं म्हणून ना ते असता कसं आहे,
जिरा हे काय लेमन सोडा. हम्म. स्ट्रॉंग आहे एकदम.
एकदम स्ट्रॉंग आहे केरळचा लेमन सोडा.
हा, साखर नाही आहे ना, सगळं
हा, साखर फार कमी आहे याच्यामध्ये आणि त्याच्यात ते थोडंसं काहीतरी मसाला, जिरा मसाला टाकलेला आहे काहीतरी, एकदम मस्त लागतो, पण गोड नाही आहे, तो एकदम मस्त.
मसाला टाकलाय. गोड नाही.
पण आता एकदा आपण नारळ पण इकडचा आहोत आपण इथे, तो आम्ही 2-3 दिवस आहोत इथे.
ट्राय कर.
तो नारळाचं पाणी सुद्धा केरळ आल्यानंतर पिणार कसं नाही, तर ते पण पिऊन तुम्हाला सांगू शकतो. आता आपल्याला बघायचं सरळ जायचं आहे पुढे आणि ते आपल्या पुढे रिक्षा भेटेल. आपलं हॉटेल त्या साईडला तिकडे आहे. एक 5 मिनिटाचा वॉक घेतला, कारण का जेवढं आपण चालू थोडंसं इकडे तिकडे बघू किती काय काय आहे इकडे, तेव्हाच आपल्याला कळतं की काय काय आहे आजूबाजूला, कुठलं रेस्टॉरंट आहे, काय कुठे जायचं आहे. काय नुसतं तुम्ही नुसते गाडी बोलवली आणि तुम्ही त्याच्यामध्ये बसून गेला ना, तुम्हाला बाकीचं काय कळत नाही. त्यामुळे आम्ही थोडासा वॉक घेतोय, आजूबाजूला बघतोय कशी स्टोर्स आहेत, कशी लोकं आहेत, वेगवेगळी भेटतील आपल्याला, ते तुमच्यापर्यंत शेअर करतोय. चला आता जरा पुढे जाऊया आपण.
येस मंडळी, आपण तिकडून आलो, तिकडे आलो. इकडे पार्किंग पण आहे, तुम्ही तुमच्याकडे जर गाडी असेल तर इथे पार्किंग करू शकता. इकडे सगळं किड्सना खेळण्याचं आहे. आणि आता आपण पुढे चाललो आहे, तिथे व्ह्यू पॉईंट आहे, तिथून THRISSUR चांगलं चांगलं दिसतं, सिटी चांगली दिसते आणि त्याच्यानंतर आपल्याला सनसेटसुद्धा छान बघता येतो. सो आता तर वाजले 4:45, 6 वाजेपर्यंत सनसेट होईल. बघू आपण तेवढ्या वेळ थांबू का, कारण का ऑफिसचं पण थोडंफार काम करायचं आहे, परत आपल्याला खाली पण जायचं आहे, कारण नंतर इथे थोडासा रस्ता असा थोडासा घाट टाईप रस्ता आहे, त्याच्यामुळे जर आपण आपल्याला रिक्षाला परत बोलवायला, रिक्षाला नाही भेटला तर उशीर होऊ शकतो. स्वतःची कार असेल तर काही थांबायला हरकत नाही आहे संध्याकाळी 6-6:30पर्यंत. हे 6:30पर्यंत चालू असतं, 6:30 नंतर हे उद्यान बंद होऊन जातं. सो तेवढं लक्षात ठेवा, 6:30ला हे बंद होतं. चला आपण पुढे जाऊया. सो इथे जी आहे बघा वॉच टॉवर, हा वॉच टॉवर आहे, इथून तुम्हाला सनसेट बघता येईल. आणि तिकडे पण थोडंसं पार्क टाईप केलेलं आहे, तिकडे पण टाइमपास करू शकतात मुलं. तिकडे पण छोटंफार गार्डन आहे, वॉकिंग एरिया आहे. सो हा हिल टाईप एरिया आहे सगळा, ही वरती हिलवरती आहे. इथून तुम्हाला बघा सगळं, इथून तुम्हाला असा सेल्फी काढता येतो. सुंदर एक नंबर पॉईंट आहे बघा. वाव मंडळी, समोर जे बघतोय ना व्ह्यू, एक नंबर आहे व्ह्यू, एक सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे आपण जो हिलचा वरचा जो मी म्हणालेलो जो व्ह्यू एकदम भारी दिसतो, खरंच हिल व्ह्यू जबरदस्त आहे. बघा ना इकडे, मी आता इथून येतो, इकडे दाखव. आहा, हा व्ह्यू बघा, आणि हा व्ह्यू कसा वाटतोय मला नक्की सांगा मंडळी. केरळ खरंच केरळ आहे, सुंदर व्ह्यू दिसतोय, म्हणजे एक नंबर. जो अख्खा माझ्या डोळ्यांनी मी बघतोय ना, खाली सुंदरसे नारळाची झाडं आहेत आणि त्याच्या पुढे मस्त की छोटीशी नदी, भातशेती आहे आणि छोटंसं डोंगर आणि तिथून अस्ताला चालू आहे. आता सूर्यास्त होतोय. खूप सुंदर, खूप सुंदर आहे. येस, सो मंडळी आम्ही इथे मागे हॉटेल आहे, तिकडे राहतो आणि इथे समोरच हे देऊळ आहे एक छानपैकी. सो आम्ही त्यासाठी जरा लवकर आलो, बोललो जर कारण का इथे लवकर मंदिरं बंद करतात, सो त्यासाठी जरा लवकर आलो. तर आम्हाला आरती पण मिळाली आणि छान होती. अचानक आम्ही निघत होतो, आम्हाला कारण का इकडच्या माणसांना आपण काय बोलतो ते जास्त कळत नाही.
हो, आम्ही निघत होतो.
सो थोडंसं पण नमस्कार केला.
छान दगडाचं मंदिर आहे असं
छान मंदिर आहे. तो सकाळीच तुम्हाला दाखवतो, आता जास्त दाखवता येणार नाही, फक्त एवढं हे बघा. चला आता निघूया आपण. वाजलेत आता साधारण 7:30, साडे नाही 6:30 झालेत आता आणि अंधार झालेला आहे. सो आता निघूया आपण. खरंच एक नंबर मंदिर आहे, एकदम सुंदर. इकडची Thrissur मधली तुम्ही मंदिरं बघाल ना, सो खूप छान असतात. उद्या आपण जाणार आहोत Thrissur चं वडमुखेश्वर असं काहीतरी मंदिर आहे. सो त्यांचे नावं लगेच बोलता येत नाहीत, कळत नाही पटकन. सो सॉरी कोणाला कळालं नसेल तर. पण आपण ते मंदिरसुद्धा बघणार आहोत. खूप भारी मंदिर आहे आणि जरा इकडचं मोठं मंदिर आहे ते आपण बघणार आहोत. पण हे सुद्धा खूप मुरुगेश्वर या देवाचं हे मंदिर आहे. सो खूप छान मंदिर आहे आणि कसं वाटलं मला नक्की सांगा मंडळी. सो मंडळी आता हा व्हिडिओ इथे संपवतो, कारण का आता तुम्ही आपलं ह्या हॉटेलमधलं आपलं घराचं टूर पण केलं, कसं घर आहे ते पण तुम्हाला दाखवलं, ती रूम कशी दाखवली, परत इकडचं सनसेटचा जो पॉईंट आहे तो पण आपण बघितला. आम्ही सनसेटला काही थांबलो नाही, कारण का काळोख झाला असता आणि आमच्याकडे काही कार नाही का टू व्हीलर नाही आहे, त्याच्यामुळे येताना आम्हाला वेळ गेला असता आणि काळोख आल्यानंतर मग ते जंगल टाईप होतं. सो आम्ही जरा लवकर निघालो. सो कधी आपण कार घेऊन किंवा कधी आपण असं आलो परत तर नक्की तुम्हाला दाखवू. पण कधी तुम्ही इथे आलात ना तिकडे जाऊन बघा. पण जो आम्ही बघितलं ते खूप ते तुम्हाला दाखवलं. I think so तुम्हाला आवडलं असेल ते. आणि हे मागचं मंदिर म्हणजे आम्हाला देवाने आज संध्याकाळी असा अचानक असं हेच दिलं काय का, छान वाटलं.
हो, छान आहे.
म्हणजे आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं, पण एकदम ते जेव्हा ते दरवाजा उघडला आणि आम्ही निघत होतो, आम्हाला काही कळत नव्हतं की काय चालू आहे नक्की, पण आरती चालू होती.
हा, दरवाजा बंद होता.
त्यानंतर त्यांनी नंतर दरवाजा असा उघडला आणि तो दिव्यांच्या प्रकाशात ते करतात, ते असं लाईट नाही आहे.
हो, सुंदर होता म्हणजे. लाईट नव्हती तेव्हा त्यांनी लावले, फक्त दिवे लावले.
हां, दिव्यांच्या प्रकाशामध्ये फक्त देव दिसतो, अंधार एकदम छोटा मंद प्रकाशात खूप छान दिसत होतं. दर्शन खूप छान झालं, पण आम्हाला काय तिथे फोटोग्राफी करता आली नाही, का ते अलाउड नाही आहे. सो मंडळी म्हणून आता इथे मी हा व्हिडिओ आता इथे संपवतो. सो कसा वाटला हा Thrissur चा पहिला भाग मला नक्की सांगा, आणि आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ टाकतो ना मी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतं मंडळी. चला आता मंडळी, bye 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 bye, take care, आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.